अनेकदा प्रयत्न करूनही त्याचा नंबर कनेक्ट होत नव्हता. काळेसाहेब, या नंबरचा लास्ट लोकेशन ट्रॅक करा बरं, साठेसाहेब म्हणाले. काळेसाहेबांनी लगेच त्याचा नंबर ट्रॅक केला. त्याचं लास्ट लोकेशन नागपूर दिसत होतं. म्हणजे गुन्हा करून हा पळून तर गेला नसेल, मोरे म्हणाले. काळेसाहेब, नागपूर पोलीस स्टेशनला हा नंबर आणि त्याचा स्केच पाठवून द्या आणि त्यांना सविस्तर मेल करा, साठेसाहेब म्हणाले. काळेसाहेबांनी लगेच कार्यवाही सुरू केली. अपघात होऊन 3 दिवस निघून गेले. साठेसाहेब त्याचा नंबर डायल करून थकून गेले, पण त्याचा नंबर काही कनेक्ट झाला नाही. नागपूर पोलिसांनाही त्याचा काही सुगावा लागला नाही. कसारा घाटातील अपघातामागे मोठे षडयंत्र, यात मोठे नेते आणि बडे अधिकारी सहभागी असण्याची दाट शक्यता, या मथळ्याखाली आज वृत्तपत्रात बातमी छापून आली. साठेसाहेबांचा फोन खणखणला. पाहतो तर शिंदे साहेबांचा फोन होता. बोला साहेब, साठेसाहेब म्हणाले. मिस्टर साठे, आजचा पेपर वाचलात का? काय चाललं आहे हे? पोलीस विभागाची नाहक बदनामी होत आहे तुमच्या निष्क्रियतेमुळे. तुम्ही एकतर राजीनामा द्या किंवा तुमच्याने हे प्रकरण हाताळणं होत नसेल तर तुम्ही विनंती करून दुसऱ्या अधिकाऱ्याकडे हे काम सोपवून द्या. या वृत्तपत्रवारांनी नाकी नऊ आणले आणि मला वरूनही दबाव येत आहे. काय ते लवकर कळवा. शिंदेसाहेबांनी साठेसाहेबांना काही बोलण्याची संधी न देता फोन कट केला. शिंदेसाहेबांचा पारा चढलेला असल्याचं साठेसाहेबांच्या लक्षात आलं. त्यांच्याशी फोनवर आपलं म्हणणं पटवून देणं शक्यच नव्हतं. त्यामुळे साठेसाहेबांनी त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटायचं ठरवलं. शहापूर पोलीस स्टेशनची जबाबदारी काळेसाहेबांकडे सोपवून मोरेला सोबत घेऊन ते जिल्हा पोलीस मुख्यालय असलेल्या ठाण्याला जाण्यासाठी रवाना झाले. तिथे पोहोचताच शिंदेसाहेब महत्त्वाच्या VCमध्ये असल्याचं त्यांना कळलं. आता त्यांची वाट पाहत थांबण्याशिवाय पर्याय नव्हता. साठेसाहेब आणि मोरे शिंदेसाहेबांची वाट पाहत त्यांच्या केबिनपुढे बसले. मोरे, शिंदेसाहेब फारच शिस्तीचे आणि थोडे शीघ्रकोपी आहेत, त्यामुळे त्यांच्यासमोर थोडे शांत राहा, नाहीतर आमच्यासमोर जसे असंबद्ध बोलता तसं त्यांच्यासमोर बोलशील. साठेसाहेब काहीतरी बोलत बसावं म्हणून मोरेशी बोलू लागले. नाही साहेब, मी त्यांच्यापुढे शांतच राहणार, मोरे म्हणाले. इतक्यात आपल्या बुटांचा टपटप आवाज करत शिंदेसाहेब त्यांच्या केबिनमध्ये गेले. ते येताना दिसताच साठेसाहेब आणि मोरे उभे राहिले आणि त्यांनी शिंदेसाहेबांना सल्यूट केलं. शहापूर पोलस्टेचे ठाणेदार साठेसाहेब त्यांना भेटायला आल्याची वर्दी चपराशाने दिली. त्यांनी साठेसाहेबांना आत येण्याची सूचना दिली. साठेसाहेब मोरेंना घेऊन आत गेले. बोला साठे, काय म्हणता? राजीनामा घेऊन आलात की काय? शिंदेसाहेब म्हणाले.
साहेब, आम्ही प्रामाणिकपणे आमची जबाबदारी पार पाडत आहोत, पण असा कोणताच धागा हाती लागत नाही की ज्या धाग्याला पकडून त्या अपघाताच्या कारणापर्यंत किंवा अपघात घडवून आणणाऱ्या गुन्हेगारापर्यंत जाता येईल. आमचे कसोशीने प्रयत्न चालू आहेत, साठेसाहेब म्हणाले. प्रयत्न? असं म्हणत शिंदेसाहेब हसले. मला दिसत आहेत तुमचे प्रयत्न. अपघात सत्र थांबायचं नाव घेत नाही आणि तुम्ही म्हणता प्रयत्न चालू आहेत. वृत्तपत्रातील त्या बातम्या वाचून माझा जीव जेरीस आला आहे. आत्ताच DIG सोबत माझी VC झाली आहे. त्यांनी अपघाताचा छडा लावण्याची जबाबदारी माझ्याकडे सोपवली आहे. आता मलाच जातीने लक्ष घालून ह्या प्रकरणाचा छडा लावावा लागेल, शिंदेसाहेब म्हणाले. काही हरकत नाही साहेब, तुम्ही जरी हे प्रकरण हाताळलं तरी मला आनंदच आहे. फक्त मी तुम्हाला काही गोष्टी सांगायला आलोय. बोला साठे, बिनधास्त बोला, शिंदेसाहेब म्हणाले. शिंदेसाहेबांनी तीनही अपघाताची संपूर्ण माहिती, त्या स्थळाची माहिती, अपघात होत असलेली काळ आणि वेळ, ती म्हातारी, तो मंदिरातील माणूस, त्यांचा पेट्रोलिंग, पेट्रोलिंग दरम्यान घडलेल्या घटना आणि झालेला हा तिसरा अपघात यासंबंधी खडानखडा माहिती दिली. साठेसाहेबांनी केलेलं वर्णन ऐकून शिंदेसाहेबांनी एक दीर्घ सुस्कारा सोडला. थोडा वेळ त्या केबिनमध्ये शांतता पसरली. साहेब, ह्या अपघाताचा छडा लावण्याची धुरा तुम्हीच सांभाळा, पण मला यातून दूर करू नका. एक शेवटची संधी मला द्या. ह्यावेळी तुमच्या सूचनेनुसार आम्ही कार्य करू. पण साहेब, ह्या पेट्रोलिंगच्या अनुभवावरून एक सांगू इच्छितो की आता महिनाभर आपण शांत राहू आणि अमावस्येच्या दिवशीच घाटाच्या प्रारंभापासून ते घाटाच्या समाप्तीपर्यंत काही अंतराने CCTV कॅमेरे लावू आणि आपले कर्मचारीही पेट्रोलिंगसाठी ठेवू. साठेसाहेब काकुळीतेने बोलत होते आणि शिंदेसाहेब लक्षपूर्वक ऐकत होते.
साठेसाहेबांच्या तोंडून अपघाताचा घटनाक्रम ऐकून आणि पेट्रोलिंगमध्ये सहभागी असलेल्या इतर कर्मचाऱ्यांचं म्हणणं ऐकून शिंदेसाहेबांनी साठेसाहेबांची विनंती मान्य करण्याचं आश्वासन दिलं. साठेसाहेबांना समाधान वाटलं. मोरेला घेऊन साठेसाहेब माघारी फिरले. तोच त्यांचा फोन वाजला. स्क्रीनवर बघतात तर काळेसाहेबांचं नाव होतं. हॅलो, बोला काळेसाहेब. साहेब, त्या मंदिरात भेटलेला माणूस पोलीस स्टेशनला आलाय, काळेसाहेब म्हणाले. काय? त्याचं स्वतःहून पोलीस स्टेशनला येणं साठेसाहेबांना आश्चर्यकारकच वाटलं. बसून ठेवा त्याला, मी येईपर्यंत स्टेशनमध्ये, साठेसाहेब म्हणाले. ठीक आहे, म्हणत काळेसाहेबांनी कॉल कट केला. साठेसाहेबांना शहापूरला पोहोचायला संध्याकाळच झाली होती. तोपर्यंत काळेसाहेबांनी त्या माणसाला तिथेच बसवून ठेवलं होतं. साठेसाहेबांनी आल्या आल्या त्या माणसावर प्रश्नांची सरबत्ती झाडली. अचानक झालेल्या या प्रश्नांच्या भडीमारामुळे तो माणूस पुरता गांगरून गेला होता. साहेब, माझी बायको सांगत होती की तुम्ही माझ्या घरी आले होते आणि माझ्याबद्दल चौकशी करत होते. पोलीस आपल्या घरापर्यंत का आले? काही भांगड तर नाही ना? म्हणून घरी आल्या आल्या मी इकडे आलो. काय झालं साहेब?
माझ्यासोबत तुमचं काही काम होतं का? तो माणूस शांतपणे म्हणाला. त्याच्या बोलण्यातून असं वाटत होतं की झालेला तिसरा अपघात, त्या वृद्ध महिलेचा प्रताप या सर्व गोष्टींपासून तो अनभिज्ञ होता. तुझा फोन का बरं बंद करून ठेवलाय रे? साठेसाहेब आता आवाज चढवून म्हणाले. साहेब, माझा मित्र आजारी होता म्हणून मी त्याला भेटायला नागपूरला गेलो. त्या नागपूरच्या रेल्वे स्टेशनवर माझा मोबाईल हरवला, तेव्हापासून माझा नंबर बंदच येतोय. पोलीस स्टेशनला रिपोर्ट केलास का मोबाईल हरवल्याचा? काळेसाहेब म्हणाले. हो साहेब, तिथेच रेल्वे स्टेशनवर केला. आणि का रे, तू त्या मंदिरात असलेल्या म्हातारीला बिचारी, निरुपद्रवी म्हणत होतास ना? हो साहेब, पण काय झालं? काय केलं त्या म्हातारीनं? म्हण तुला काही माहितीच नाही. जास्त चालाक बनू नको, एका रट्ट्यात तुझी सर्व चालाकी बाहेर निघेल. अहो खरंच साहेब, मला काहीही माहिती नाही. मी घरी आल्या आल्या माझ्या बायकोनं सांगितलं की पोलीस घरी आले. घरापर्यंत पोलीस आले, मी घाबरलो साहेब, म्हणून मी लगेच इथे आलो. तो माणूस म्हणाला. बरं बरं, ठीक आहे. आम्हाला विचारल्याशिवाय गाव सोडायचं नाही, आलं का लक्षात? साठेसाहेब म्हणाले. ठीक आहे साहेब, तो माणूस दिनवाण्या स्वरात म्हणाला आणि तिथून निघून गेला. मिस्टर काळे, याच्या वागण्या बोलण्यातून तर असं वाटत नाही की या अपघात सत्रात याचा काही हात असेल. एकतर हा खरंच निरपराधी आहे किंवा हा प्रमाणापेक्षा जास्त चालाख आहे. या ज्या ज्या संभाव्यता आपल्याला वाटत आहेत त्यावर लक्ष ठेवणं आता क्रमप्राप्त झालं आहे. त्यामुळे याच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवा. एखादा खबरी लावून द्या याच्या मागे. आणि हो, आता या येणाऱ्या अमावस्येला याला नजरकैदेत ठेवा. त्या म्हातारीची रवानगी आपण महिला सुधारगृहात करू आणि तिच्यावर मनोसोपचार तज्ज्ञांकडून ट्रीटमेंट सुरू करून देऊ. म्हणजे ती थोडी मेंटली स्टेबल झाली तर तिच्याकडून काही प्रश्नांची उत्तरं तरी मिळतील, साठेसाहेब म्हणाले.
ठीक आहे साहेब, असं म्हणून काळेसाहेब आपल्या कामात गुंतून गेले. साठेसाहेबांच्या डोक्यात आता अमावस्येला काय काय करायचं ह्याचं प्लॅनिंग शिजत होतं. शिंदेसाहेब त्यांच्यावर रागावलेले असले तरी त्यांना साठेसाहेबांच्या बोलण्यात सत्यता वाटत होती आणि त्यामुळे त्यांनी त्या जंगलात CCTV कॅमेरे लावण्यासाठी व इतर कामांसाठी यंत्रणा तयार केली. जंगलात CCTV फक्त एका रात्रीसाठीच लावायचे होते, त्यामुळे तो सेटअप आधीच तयार केला जाऊ लागला. या कामी त्यांनी आपल्या विश्वासातील लोकच निवडले, कारण ह्याची वाच्यता बाहेर होणं धोकादायक होतं. शिंदेसाहेब प्रत्येक गोष्टीची काळजी अतिशय लक्षपूर्वक घेत होते. काही दिवसात सगळी तयारी झाली. आता फक्त अमावस्येच्या रात्रीची वाट होती आणि तो दिवस उगवला. रात्र होताच सर्व पोलीस यंत्रणा आपला लवाजमा घेऊन त्या घाटात पोहोचली. त्या घाटात वारंवार होणाऱ्या या अपघातामुळे लोकांच्या मनात दहशत पसरली होती. त्यामुळे अंधारल्याबरोबर त्या रस्त्यावरची रहदारी कमी झाली आणि काही वेळात रस्ता निर्मनुष्य झाला. यांना तर हेच पाहिजे होतं. सर्व कर्मचारी आपल्याला नेमून दिलेलं काम प्रामाणिकपणे पार पाडत होते. 12 वाजायला अजून बराच अवधी होता. साठेसाहेबांच्या चेहऱ्यावरील चिंतेचं सावट स्पष्ट दिसत होतं.